बँगलोर इथे राहणाऱ्या अतुल सुभाष या सॉफ्टवेअर इंजिनियरनं स्वतःचं आयुष्य संपवलं. आपल्या पत्नीच्या आणि तिच्या घरच्यांच्या छळाला कंटाळून आपण हे पाऊल उचलत असल्याचं अतुलनं मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चोवीस पानी पत्रात म्हटलं होतं. ह्यानंतर अतुलला न्याय मिळवून देण्यासाठी सोशल मीडियावर मागणी करण्यात आली. त्याची पत्नी आणि तिच्या घरच्यांना शिक्षा देण्यासाठी मागणी केली जात होती. दरम्यान पोलिसांनी अतुलची पत्नी Nikita Singhania, तिच्या आई आणि तिच्या भावाला अटक केली आहे. अतुलच्या घरच्यांकडून तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर निकिता आणि तिच्या घरचे फरार झाले होते. पण निकिताच्या एका चुकीमुळं ती पोलिसांच्या सापळ्यात अडकली. दरम्यान पोलिसांच्या चौकशीत निकितानं आपल्यावरचे आरोप फेटाळून लावलेत. निकिताला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस तिची चौकशी करतायत. अतुल सुभाष प्रकरणात पुढं काय झालं, त्याच्या पत्नीला पोलिसांनी कशी अटक केली आणि तिनं आपल्या तपासात नक्की काय सांगितलंय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नऊ डिसेंबरला अतुल सुभाष या चौतीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरनं बँगलोर इथे आपल्या राहत्या घरी स्वतःचं जीवन संपवलं. मूळचा बिहारचा असलेला अतुल नोकरीनिमित्त बँगलोर इथे राहत होता. सव्वीस एप्रिल दोन हजार एकोणीसला निकिता आणि अतुलचं लग्न झालं होतं. दरम्यान लग्नानंतर पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार वीसला अतुल आणि निकिताला एक मुलगा झाला. पण दोन हजार बावीस पासून निकिता आणि तिच्या घरच्यांकडून सातत्यानं अतुलकडं लाखो रुपयांची मागणी केली जात होती. अतुलनं पैसे द्यायला नकार दिल्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये निकिता आपल्या मुलाला घेऊन अतुलचं घर सोडून निघून गेली. त्यानंतर निकिताकडून अतुलवर गंभीर आरोप करत वेगवेगळ्या केसेस दाखल करण्यात आल्या. अतुलनं मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चोवीस पानी पत्रात या सगळ्याचा उल्लेख केला होता. तसंच त्यानं हेच सगळे आरोप करणारा एक व्हिडिओही अपलोड केला होता. अतुलची पत्नी निकितानं अतुल आणि त्याच्या घरच्यांविरोधात एकूण सहा केसेस लोअर कोर्टात तर तीन केसेस हायकोर्टात दाखल केल्या होत्या. I P सीच्या कलम तीनशे दोन अंतर्गत हत्या, कलम तीनशे सत्याहत्तर अंतर्गत अनैसर्गिक शरीरसंबंध, तसंच चारशे अठ्ठ्याण्णव ए, तीनशे तेवीस, चारशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा अशा विविध गंभीर कलमांखाली निकितानं अतुलवर केसेस दाखल केल्या होत्या. याच केसेसमुळे होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून अतुलनं आपलं जीवन संपवलं. त्याचा भाऊ विकास कुमारनं Nikita Singhania, तिची आई निशा सिंघानिया, भाऊ अनुराग सिंघानिया आणि काका सुशील सिंघानिया यांच्या विरोधात बँगलोर पोलिसात तक्रार दाखल केली होती. या घटनेनंतर निकिता आणि तिच्या घरचे फरार झाले होते. उत्तर प्रदेशातील जौनपूर इथे त्यांच्या राहत्या घरी पोलीस अटक करण्यासाठी गेल्यावर त्यांच्या घराला कुलूप असल्याचं पाहायला मिळालं. मध्यरात्रीच ते घर सोडून पळून गेल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. पोलीस त्यांचा शोध घेत होते. निकिता किंवा तिच्या घरचे एकमेकांशी फक्त व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क करत होते. त्यामुळे त्यांचं लोकेशन शोधणं पोलिसांना कठीण जात होतं. दरम्यान निकिता हरियाणातील गुरुग्राम इथे लपून बसली होती. गुरुग्रामच्या सेक्टर फिफ्टी सेवन मध्ये तिनं पीजीसाठी खोली बुक केली होती.
गुरुग्राम इथल्या हाँगकाँग बाजार परिसरात असलेल्या पीजीमध्ये तिनं चौदा नोव्हेंबरला चाळीस हजार रुपयांची एक रूम बुक केली होती. त्यासाठी तिनं पाच हजार रुपये ॲडव्हान्सही दिला होता. हे ट्रान्झॅक्शन ऑनलाईन केल्यामुळं पोलिसांना ती गुरुग्राम इथं असल्याचं लक्षात आलं होतं. तेव्हा बँगलोर पोलिसांनी गुरुग्राम पोलिसांशी संपर्क करून निकिताबद्दल माहिती दिली. त्याचवेळी पीजीचा केअरटेकर सूरजकडून पोलिसांमध्ये निकिताचे डॉक्युमेंट्स पोलीस व्हेरिफिकेशनसाठी देण्यात आले होते, पण त्याकडं पोलिसांचं दुर्लक्ष झाल्याचं सांगितलं गेलं. नऊ डिसेंबरला ती पीजी बदलण्याच्या तयारीत होती, पण त्याचवेळी तिच्याकडून एक चूक झाली. आपल्या घरच्यांसोबत व्हॉट्सअपद्वारे संपर्कात असलेल्या निकितानं एकदा चुकून तिच्या एका जवळच्या नातेवाईकांना नॉर्मल कॉल केला आणि ती फसली. तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून असणाऱ्या पोलिसांना तिच्या या चुकीमुळं तिचं टॉवर लोकेशन मिळालं. त्यानुसार गुरुग्राम पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. पोलिसांनी तिला आपल्या आईला आणि भावाला कॉन्टॅक्ट करायला लावला. त्यावरून पोलिसांनी तिच्या घरच्यांचं लोकेशनही शोधलं. तिची आई निशा सिंघानिया आणि भाऊ अनुराग सिंघानिया हे प्रयागराज इथल्या झुसी टाउन इथे लपून बसल्याचं पोलिसांना कळलं. ताबडतोब पोलिसांनी तिच्या आई आणि भावाला प्रयागराज इथून अटक केली. त्यानंतर या प्रकरणातील चौथा आरोपी निकिताचा काका सुशील सिंघानियालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. सोमवारी या चौघांनाही अलाहाबाद उच्च न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी निकिता, तिची आई निशा आणि भाऊ अनुरागला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर तिचा काका सुशील सिंघानिया यांचं वय झाल्यानं आणि या प्रकरणात त्यांचा थेट सहभाग नसल्यानं त्यांना अंतरिम जामीन मंजूर केलाय. दरम्यान अतुल आणि निकिताचा चार वर्षांचा मुलगा व्योम हा त्यांच्या नातेवाईकांकडे असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांकडून निकिताची चौकशी केली जाते. निकितानं आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले असून मी कधीही अतुलचा छळ केला नाही, उलट त्याच्याकडूनच माझा छळ होत होता. मला जर त्याच्याकडून पैसे उकळायचे असते तर मी त्याला सोडून गेले नसते, अशी माहिती निकितानं पोलिसांना दिल्याचं समजतंय. या प्रकरणी पोलिसांकडून निकिता आणि तिच्या घरच्यांची चौकशी केली जाते. अतुल सुभाषनं आपल्या चोवीस पानी पत्रात जौनपूरच्या फॅमिली कोर्टच्या न्यायाधीश रीता कौशिक यांच्यावरही गंभीर आरोप केले होते. कौशिक यांच्या कोर्टात पन्नास रुपयांपासून भ्रष्टाचार सुरू व्हायचा. तारखा वाढवून देण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतले जायचे. त्यांनी अंतरिम मेंटेनन्सची ऑर्डर काढून निकिताला दरमहा वाढीव वीस हजार रुपये देण्याचे आदेश दिल्याचं अतुलनं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. एकवीस मार्च दोन हजार चोवीसला एका क्रॉस हिअरिंगच्या वेळी कौशिक यांच्या कोर्टरूममध्ये काय झालं तो प्रसंग अतुल सुभाषकडून आपल्या पत्रात सांगण्यात आला होता. तेव्हा तुम्ही केसेसची सेटलमेंट का करत नाही असं कौशिक यांनी त्याला विचारलं होतं. तसंच त्यासाठी पाच लाख रुपयांची मागणी केल्याचे आरोपही अतुलनं केले होते. त्यामुळं रीता कौशिकचीही चौकशी केली जाईल असं वरिष्ठ पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान अतुलचा भाऊ विकास कुमारनं Nikita Singhania, तिची आई निशा सिंघानिया, भाऊ अनुराग सिंघानिया आणि काका सुशील सिंघानिया यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. माझा भाऊ शारीरिक आणि मानसिकरित्या थकला होता. तो खूप तणावात जगत होता. आपल्या देशात सगळे कायदे महिलांच्या बाजूने आहेत. माझ्या भावानं शेवटपर्यंत झुंज दिली, पण अखेर तो आम्हाला सोडून गेला असं विकास कुमारनं म्हटलं.
अतुलच्या आई-वडिलांची अवस्थाही न बघवणारी आहे. माझ्या मुलानं सगळं काही एकट्यानं सहन केलं. आपल्याला होणारा त्रास त्यानं आम्हाला होऊ दिला नाही. तो आतल्या आत पोखरून गेला होता आणि शेवटी आम्हाला सोडून निघून गेला, असं अतुलच्या आई-वडिलांनी म्हटलंय. अतुलनं मृत्यूपूर्वी लिहिलेल्या चोवीस पानी पत्रात बारा मागण्या सुद्धा केल्या आहेत. आपल्या मृत्यूनंतरची केस कर्नाटकात चालवली जावी, तिथेच आपल्याला न्याय मिळू शकतो. जर मला न्याय मिळाला तर माझ्या अस्थी गंगेत विसर्जित कराव्यात आणि जर ते निर्दोष सुटले तर त्याच अस्थी कोर्टाबाहेरच्या एखाद्या गटारात फेकून द्या, अशी मागणी अतुलकडून करण्यात आली आहे. तसंच अतुलनं आपल्या चार वर्षांच्या मुलासाठी एक भेटवस्तू आणि पत्र लिहिलंय. मी जेव्हा तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मला वाटलं की मी तुझ्यासाठी जीव देऊ शकतो, पण आज तुझ्याशिवाय मी माझा जीव सोडतोय, असं अतुलनं पत्रात आपल्या मुलाला उद्देशून म्हटलंय. तसंच मुलासाठी लिहिलेलं पत्र आणि भेटवस्तू दोन हजार अडतीस मध्ये उघडण्याची अटही अतुलनं या पत्रात घातली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता कोणती नवीन माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.